महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देश स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना अलिबाग तालुक्यातील कुर्डुस विभागात असणारी कामतवाडी आदिवासीवाडी मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. कामतवाडीतील आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. गावातील रुग्णाला उपचारासाठी आणायचं असेल तर 3.5 किलोमीटर पायपीट करून जावं लागतं. विशेष म्हणजे या वाडीवर जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्यानं आदिवासी बांधव रुग्णाला झोळीच्या आधारानं चालत कुर्डुसपर्यंत घेऊन येतात. या वेदीवरील रस्त्याची लोकप्रतिनिधींना आठवण होते ती फक्त निवडणुकीच्या कालावधीतच. त्याचवेळी येथील ग्रामस्थांना रस्ता बनवण्याचे आश्वासन दिलं जातं. अशा अनेक निवडणुका येथील ग्रामस्थांनी पाहिल्यात, मतदानही केलं, परंतु गावातील रस्ता झाला नाही आणि वाडी मुख्य प्रवाहात अद्यापही आलेली नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. कामतवाडी डोंगराच्या कुशीत वसलेलं हे गाव आहे. गावाची लोकसंख्या 360 एवढी आहे, परंतु गावात जाण्यासाठी असलेल्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या गावात गेल्या 10 वर्षांपूर्वी पंडित पाटील आमदार असताना त्यांनी विजेची असणारी गरज भागवली होती. आमदार पंडित पाटील या गावाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी गावाला जोडणारा रस्ता तयार करणार होते, परंतु त्यानंतर या गावातील ग्रामस्थांचे उत्तम आणि गुणवत्तापूर्ण रस्त्याचे स्वप्न अपूर्ण राहिले. या गावातील ग्रामस्थ रस्ता कधी होणार याकडे चातकाप्रमाणे डोळे लावून वाट पाहतायत. गावात रस्ता झाला तर गावातील मुलांचा शिक्षणाचा प्रश्न सुटणार आहे, त्याचबरोबर आरोग्याचा भेडसावणारा प्रश्नही कायमचा सुटणार आहे.
आमचा लग्न झालंय तिथून आमची पिढी न पिढी गेली, रस्ता असाच आहे आमचा. कोण काय रस्त्याची जात वगैरे घेत नाही. डिलिव्हरी बाय असली तरी झोली बांधून आम्हाला खालती उतरावं लागतं, कोण किंवा मैत झाला तरी खालून झोली बांधू तेव्हा वरती घरी पोच करताना येत.
कामतवाडी गावामध्ये कुर्डूस ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा कामतवाडी बीडवागळे ते कामतवाडी हा 3.5 किलोमीटर अंतर आहे. अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या दऱ्याखोऱ्यात वसलेला आहे. तो कामतवाडी गावामध्ये कमीत कमी एक 60-70 घरांची वस्ती आहे. तर बीडवागळे ते कामतवाडी गावात ज्या ये जा करणारा रस्ता अतिशय दुर्गम असल्यामुळं आमच्या गावामध्ये आजारी माणसाला झोळीमध्ये टाकून न्यावं लागते. 3.5 किलोमीटर अंतरावर कुर्डूस या गावामध्ये ने आण करायला लागतंय. तरी आम्ही या आमच्या पोटासाठी उदरनिर्वाह कसा करायचा आणि या रस्त्याला नाही रस्ता नाही काय नाही. पुढे आमचा असा हे आहे मार्गदर्शन की खरोखर मुख्यमंत्री किंवा सरकार असो, सरकारने आमची दखल घेऊन आमचा रस्ता पूर्णपणे काळजीने आमचा रस्ता करावा ही आमची विनंती आहे. आज गेले 40 वर्षापासून या राजकारणामध्ये कामतवाडी गाव आहे, परंतु या गावामध्ये बरेचसे 40 वर्षात कुठलाच नेता आमच्याकडं वरती डोंगरभाग असल्यामुळे कुठलाच आमदार नेता लक्ष देत नाही. वरून आमदार आमच्या गावामध्ये येतात किंवा इथले नेते गावामध्ये येतात, ते गावा खरोखर ते फक्त म्हणतात की तुमचा या त्या महिन्यात या किंवा पुढल्या वर्षी तुमचा रस्ता करतो असं आश्वासन देऊन खाली जातात.
याच्या पुढे तुम्ही काय करणार मग?
याच्यानंतर आमचा असा विचार आहे की आज जर रस्ता झाला ना तर सरकारला एकच विनंती आहे की खरोखर आम्ही या आता येणाऱ्या मतदानाला जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायती असो, त्या मतदानामध्ये आम्ही बहिष्कार करण्याची आमची आता ही परिस्थिती आलेली आहे. त्याच्यामुळे आता आम्ही या रस्त्यासाठी बहिष्कार करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.